आमचं सुखाचे जीवन एकदम दुःखामध्ये 2 महिन्यात कसं बदलून गेलं हे मी तुम्हाला या माझ्या जीवनावरून सांगते. आणि एवढं दुःखात बदलवलं की आता हे आयुष्यभराचं माझं दुःख आहे. आणि नमस्कार मंडळी, मी मनीषा आणि आज माझा सेकंड व्हिडिओ स्टार्ट करत आहे मी. आज माझा सेकंड व्हिडिओ यावर आहे की माझ्या आयुष्याच्या दुःखद गोष्टीवर मी काही बोलणार आहे. तर आज मी स्टार्ट करत आहे माझ्या आयुष्याच्या सुरुवातपासून. माझ्या आयुष्यामध्ये माझं लग्न झालं आहे 2017मध्ये. 2017मध्ये लग्न झाल्यानंतर खूप असं छान सुरू होतं. माझे हजबंड होते कोऑपरेटिव्ह सोसायटीला वर्कला होते आणि मी तर तेव्हा काही सध्या जॉब काही केला नव्हता एक वर्ष. नंतर मग मला प्रेग्नेन्सी राहिली, माझा वेध झाला आणि खूप असं छान सुरू होतं. माझे हजबंड खूपच छान असे केअरिंग व्यक्ती होते. तर नंतर मग तो 3 वर्षाचा झाल्यानंतर आमची जॉईंट फॅमिली होती, सासू सासरे, 2 दीर आणि मग दुसऱ्या वर्षी माझ्या एका दिराचं लग्न झालं आणि नंतर कोरोनामध्ये तिसऱ्या दिराचं लग्न झालं. तर त्याआधी मला वेध झाला होता लग्नाच्या दुसऱ्या वर्षी. नंतर तो 3 वर्षाचा झाल्यानंतर मी जॉब स्टार्ट केला आणि जॉब माझा सुरू होता आणि खूप छान असं सुरू होता आमचं. मग नंतर सुरू असतानाच मी म्हटलं की जॉब सुरू करते, तर माझे हजबंड म्हणाले ठीक आहे कर आता तू, सगळं काही व्यवस्थित आहे. तर मग मी तो 3 वर्षाचा झाल्यानंतर जॉब स्टार्ट केला. जॉब स्टार्ट केल्यानंतर मला आता सेकंड प्रेग्नेन्सी काही ठेवायची नव्हती, पण ती लास्ट इयरला एक अचानक प्रेग्नेन्सी राहून गेली. तर माझे मिस्टर म्हणे की त्यांना खुशी झाली की ठीक आहे राहिली तर आपल्याला सेकंड गर्ल होऊन जाईल, मुलगी होऊन जाईल, कारण आमच्याकडे 30 वर्ष मुलीचा जन्म नव्हता झाला, म्हणून मी त्या खुशीमुळे त्यांनी ही प्रेग्नेन्सी मला ठेवायला लावली. तर मग ही प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर छान मी 6 महिने छान असं जॉब केला आणि त्यांनी म्हणे की कर तुला जोपर्यंत वाटेल. नंतर मला त्रास होऊ लागला तर मी 6 महिन्यानंतर तो जॉब थांबवून दिला. नंतर मग असं झालं की प्रेग्नेन्सी छान असं मग नंतर मला बेबी झाला, बेबी गर्ल झाली माझी, क्रिशा झाली मार्चमध्ये. मार्चमध्ये झाल्यानंतर खूप खुशी झाली की आपल्याला जे पाहिजे ते मिळालं, म्हणजे मुलगी पाहिजे होती मुलगीच झाली आणि सगळ्यांना खुशी झाली की 30 वर्षांनी घरी मुलगी आली. पण नंतर मग खूप खुशी होती, 2 महिन्याची झाली, सगळं खुशीतच सुरू होतं. पण अचानक माहीत झालं की यांना कॅन्सर झाला आहे आणि मग सगळं दुःखामध्ये बदलून गेलं. आणि मग नंतर त्यांच्यावर उपचार सुरू राहिले. उपचार सुरू असतानाच माझी हे 2 महिन्याची मुलगी आणि खूप अशी धावपळ होत होती. आणि वरून त्यांचं ड्रेसिंग घरी, माउथ कॅन्सर असल्यामुळे त्यांचं ते गाठ फुटून गेली किमो सुरू असतानाच. आणि थोडी स्टेज त्यांची जास्तच होती, त्यामुळे त्यांची गाठ फुटून गेली. आणि मग नंतर ते ड्रेसिंग करणं घरी आणि खूप अशी त्रास होत होता. पण सगळं काही छानही होतं आणि दुःखातही होतं, पण असं वाटलं की चांगलंच काही होईल, पण हे सगळं दुःखामध्येच बदललं. ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला हेच सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या घरच्या जीवांची काळजी घ्या, कारण कधी काय होऊन जाईल हे सांगता येत नाही. आपल्या आयुष्यामध्ये अचानक आमचं सुखाचे जीवन एकदम दुःखामध्ये 2 महिन्यात कसं बदलून गेलं हे मी तुम्हाला या माझ्या जीवनावरून सांगते. आणि एवढं दुःखात बदलवलं की आता हे आयुष्यभराचं माझं दुःख आहे. आणि आणि खूप तुम्ही काळजी घ्या, कारण कोणाला काय होऊन जाईल हे सांगता नाही येत. आणि खूप काळजी घेणं गरजेचं आहे. आणि कॅन्सर हे इतक्या जोराने पसरते की आपण एक दिवसाची लेट केलं की बापरे, त्याचे विषाणू हे 20%नी, म्हणजे एका किटाणूचे मल्टिप्लाय 20% असे जास्त होऊन जाते आणि खूप बेकार अशी हालत होऊन जाते.
मल्टिप्लाय.
तर प्लीज तुम्ही तुमच्या घरांच्या जीवांची काळजी घ्या आणि स्वतःची पण काळजी घ्या, कारण आता मला तर याहून खूप असं शिकायला भेटून गेलं की आपण आपल्या लाईफमध्ये खूप काही असं गमवलं आहे, एका जीव गमवला यावरून. आणि मी यावर कॅन्सरवर अजून तुम्हाला काही असं काही सांगेल तर समोरचे व्हिडिओ माझे येत राहील आणि नंतर मग माझे डेली व्हिडिओ स्टार्ट होऊन जाईल. ठीक आहे, thank you. तुम्ही मला सपोर्ट करा. आणि माझं चॅनल आहे Manisha life, आज मी लिंक पाठवते, तर प्लीज सबस्क्राईब करा माझं चॅनल आणि मला सपोर्ट करा. आणि हा चॅनल माझ्या दादाचा आहे, KS Chopde म्हणून. तर यावर मी व्हिडिओ टाकण्याचं एवढंच माझं उद्देश आहे की यामध्ये त्यांनी मला हे चॅनल दिलं आहे, कारण त्याचा इन्कम डॉलरमध्ये सुरू झाला आहे. तर त्यांनी म्हटलं की तू तुझी इन्कम यापासून सुरू कर आणि त्याची इन्कम सुरू झाली आहे या चॅनलवर. त्यामुळे त्यांनी म्हटलं की तुझ्याकडे सध्या इन्कमचं काही साधन नाही, तर तू यातून काही आपली जे काही इन्कम येईल ती तू सुरू कर. त्यामुळे मी या चॅनलचा उपयोग घेत आहे आणि माझं चॅनल आहे Manisha life. तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.